हॅलो, नमस्कार, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज एक महाराष्ट्रीयन नाश्ता म्हणजेच थालीपीठ याची रेसिपी बनवणार आहोत. मोस्टली थालीपीठ भाजणीच्या पिठापासून बनवले जाते, पण आपण भाजणी न वापरता घरात उपलब्ध असणाऱ्या पिठांपासून बनवणार आहोत. मस्त खमंग असे हे थालीपीठ होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात 5-6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 6-7 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 2 चमचे धने, थोडेसे भाजलेले शेंगदाणे. या सर्व साहित्यांमध्ये चवीनुसार मीठ घालून जाडसर असं वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता की इतपत जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. एका परातीमध्ये 1.5 कप ज्वारीचे पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे थालीपीठ नरमसूत होतात. अर्धा कप तांदळाचे पीठ, ज्यामुळे थालीपीठ लुसलुसीत होतात. अर्धा कप चण्याचे पीठ, नंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये 1 कप बारीक चिरलेली कांदा पात, अर्धा कप चिरलेली पालक, अर्धा कप चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर वाटलेलं वाटण, 2 चमचे तेल. तेलामुळे थालीपीठ नरम भाजले जातात. इथे हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाण्याचा वापर करून घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता, पीठ अशा प्रकारे घट्ट मळून घ्यायचे आहे. नंतर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचे आहे, त्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही.
मळलेल्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी पोलपाटावर भिजवलेलं ओलं सुती कापड ठेवलं आहे. त्यावर मी थालीपीठ पाण्याने ओल्या केलेल्या हाताने थापून घेणार आहे. थालीपीठ छान असे गोलाकार थापून घ्यायचे आहे. थालीपीठ थापून झाल्यावर पहा इथे या पद्धतीने थालीपीठला होल करून घ्यायचे आहे. त्यामुळे थालीपीठ खमंग भाजले जातात. नंतर त्यावरून थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्या, त्यामुळे थालीपीठ दिसायलाही खूप छान असे दिसतात. आता हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर तवा तापवत ठेवला होता, त्याला अगोदर थोडंसं तूप लावून घेते. आता हे थालीपीठ कापडासह उचलून त्या तव्यावर टाकायचं आहे आणि कापड काढून घ्यायचं आहे. नंतर आणखीन थोडंसं वरून तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे थालीपीठ खमंग व खुसखुशीत असे भाजले जातात. थोड्या वेळानंतर एक साईड भाजून झाली की उलटण्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचे आहे आणि तूप सोडून दुसरी साईड ही भाजून घ्यायचे आहे. थालीपीठ दोन्ही साईडनी खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. पहा इथे थालीपीठचा रंग चेंज होऊन खमंग असे खुसखुशीत थालीपीठ तयार झाले आहे. अशाच पद्धतीने मी इथे सर्व थालीपीठ बनवून घेते. थालीपीठ हा एक अस्सल मराठमोळा पदार्थ. नुसतं बघून तोंडाला पाणी सुटावं असा तर नव्हेच, पण एकदा जिभेवर चव रेंगाळली की बस, थालीपीठ तुमच्या खाद्य जीवनाचा भागच होऊन जातो.
पहा, इथे सर्व थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. हे थालीपीठ तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.